स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 17 मेला आपण पाहणार आहोत की वाढदिवसाच्या निमित्ताने आधी जीवा नंदिनीसोबत केक कापतो. ही दोघं एकमेकांना केक भरवतात. हे सगळं पाहून काव्याला मात्र वाईट वाटत असतं. यानंतर काव्या पार्थचा हात धरून केक कापू लागते, तर जीवा म्हणतो की दोघांनी आता मस्त हसत एकमेकांना केक भरवा. मिसेस काव्या पार्थ देशमुख, नाहीतर AI कडून तुमचा फोटो बनवून घ्यावा लागेल. यावर काव्याचा राग अनावर होतो. ती म्हणते की पार्थ, तुम्हाला हे सगळं माहीत होतं ना, मग मला एकदाही तुम्ही याबद्दल का नाही सांगितलं? आत्ता कुठे मी तुमच्याशी मैत्री केली होती, पण तीच माझी चूक झाली. इथे फोटो AI कडून आणतील, पण प्रेम आणि संसार AI सोबत नाही करता येणार. पार्थ, तुम्हाला जरासुद्धा वाटत नाही का तुम्ही ही चूक केली आहे? इतक्यात नंदिनी काव्याला ओरडते. यावर वसुआत्या मुद्दाम गोड बोलत म्हणतात की अगं काव्या, इतक्या चांगल्या दिवशी नको भांडू बाळा. नवरा बायको तुम्ही तुमची भांडणं रूममध्ये जाऊन करा. चल आता तुझ्या नवऱ्याला केक भरव बघू, आम्ही सगळेच केकसाठी थांबलोय. यानंतर वसुआत्या काव्याला असं गोड बोलत जबरदस्ती करत असतात, अगं भरव काव्या, तुझ्या नवऱ्याला केक भरव. यानंतर काव्या रागाने वसुआत्यांना केक चारते. काव्याचं हे वागणं बघून सगळेच थक्क होतात. डोकं फिरलंय या मुलीचं, हिला उपचाराची गरज आहे, असं मंजू आत्या काव्यावर ओरडत म्हणते. तर विक्रम म्हणतात की काव्या, अगं तुला आत्ताच समजवलं ना मी, तरी तू असं वागतेस? हो समजवलं ना बाबा मला, पण या घरच्यांना पण समजवा, हे कसे वागतायत माझ्याशी बघा जरा. इतक्यात मानिनी पण म्हणते की काव्या, आज सगळ्या लिमिट क्रॉस करायचं ठरवलेस का तू? घरातल्या वडीलधाऱ्यांशी कसं वागावं हे येत नाही का तुला? यावर काव्या म्हणते की या घरातील सगळ्यांना हवं तसं ते वागतात आणि मी काही वागलं की लगेच नियमभंग होत आहेत. यावर नंदिनी काव्याला ओरडते, पण काव्या ऐकत नाही कुणाचं. ती म्हणते की नंदिनी ताई, तू आणि पार्थ नेहमी चांगले असता, बरोबर असता आणि तुमची मतं एवढीच जुळतायत तर करायचं ना तुम्ही एकमेकांशी लग्न, मी तरी सुटले असते. काव्याचं हे बोलणं ऐकून नंदिनी काव्यावर हात उगारते, पण पार्थ तिला थांबवतो. यावर वसु आत्या म्हणते की नका काही काव्याला तुम्ही ओरडू, तिची यात काही चूक नाही. असं गोड गोड बोलून वसु आत्या रूममध्ये निघून जाते. इकडे रूममध्ये आल्यावर मंजू आत्याला म्हणते की हा सगळा माझाच प्लॅन आहे, त्यामुळे आता मला आणि रम्याला कुणीच काही बोलणार नाही, त्या काव्याला आता मी सोडणारच नाही, असं वसु आत्या मंजूला सांगत असतात. तर इकडे बाहेर काय झालंय काव्या तुला, तू मनाला येईल तसं वागतेस ना, मोठ्यांचा धाक ना आदर, जरा कुणी बोलायला आलं की तू नुसतं भांडत राहतेस. आणि काय म्हणालीस ग, माझं आणि पार्थचं लग्न व्हायला हवं होतं, कसं बोलू शकतेस तू, असं म्हणत काव्यावर नंदिनी ओरडत असते. मी माझ्या आयुष्यात जीवाव्यतिरिक्त कुणाचाच विचार करू शकत नाही, असं म्हणत नंदिनी काव्याला जीवाने ती रागवल्यावर केलेले सगळे प्रयत्न सांगते.
जीवा जर आमचं नातं स्वीकारतायत तर तू पण तुझं आणि पार्थचं नातं स्वीकार, असं नंदिनी काव्याला सांगते. जीवा आणि नंदिनीमध्ये प्रेम फुलतंय हे पाहून काव्याला मात्र शॉक बसतो. काव्या आणि नंदिनी यांच्यामध्ये पहिल्यांदाच इतकं मोठं भांडण होणार आहे. आज आपण मालिकेतील हा ट्विस्ट पाहणार आहोत. मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी सगळ्यांची माफी मागायला लावते. यावर काव्या चिडून म्हणते की आमचा नवरा बायकोचा हा प्रश्न आहे, आमचा आम्ही बघून घेऊ. हे ऐकताच पार्थ आणि नंदिनी खुश होतात. यानंतर खोलीमध्ये नंदिनी देखील जीवाला म्हणते, नवरा बायको म्हणून आपल्यामध्ये सुद्धा बोलणं व्हायला हवं, जे आपल्यात होत नाहीये. त्यामुळे आता मालिकेत या दोन्ही जोड्यांच्या प्रेमाला नवीन वळण येताना दिसणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.